नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
प्रत्येक वेळी यायचं, 3500 रुपये पाणीपट्टी आहे, 365 पैकी 100 दिवस पाणी येतंय, मग विट्याला कशाला राहायला यायचं बाबा देवा. जर 1000 रुपये पाणीपट्टी जर केली तर इथून पुढे मी विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. माझा शब्द आहे तुम्हाला, शब्द आहे माझा. 1000 रुपये करायचे, फक्त 1000 रुपये. 653 किलोवॅट एवढ्याचा सोलर तिथं बसवतो. किती? 653. आपली जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्याच्यावरती आम्ही 300 किलोवॅट बसवले आत्ताच, 300 किलोवॅट. आणि अख्ख्या ह्या पाणीपुरवठा योजनेसाठी ते म्हणतायत 653 किलोवॅट. खचून खचून अगदी व्यवस्थित जरी त्याचं रिन्युएशन झालं, म्हणजे त्यात वीज निर्मिती झाली, तर जास्तीत जास्त 7 लाख रुपयाचं फक्त विजेचं बिल वाचतं. आज जर तुम्ही माहिती घेतली तर आजच्या मागच्या महिन्याचं ऑक्टोबर महिन्याचं नगरपालिकेचं पाणी पुरवठ्याचं बिल जर तुम्ही लक्षात घेतलं तर ते 57 लाख रुपये प्रति महिना आहे. माझ्याकडे त्याची कॉपी आहे, 57 लाख रुपये प्रति महिना. ज्यावेळी आपण एक दिवस आड पाणी देतो, ते पाणी आपण घोगावनं 32 किलोमीटरवरून आणतो, त्यावेळी 57 लाख रुपये लाईट बिल येते. आता तुम्ही जी योजना आणली म्हणताय की जी शासनाच्या मार्फत राबवली जाते ती तुम्ही परत वाझरवरून आणणार. पूर्वीचं पाणी, हे पाणी, तिथल्या मोटर आणि हे सगळं जर विचार केला तर 57 नाही 67 लाख रुपयेपेक्षा जास्त लाईट बिल येईल, अशी या पाणी पुरवठा स्कीमची परिस्थिती आहे. नुसतं लाईट बिल मी म्हणतोय, त्याच्यावरती मेंटेनन्स, तिथं असणारे कर्मचाऱ्यांचा पगार, तिथं असणाऱ्या सगळ्या लागणाऱ्या क्लोरिनेशनचा प्लांट, तिथं लागणारे फिल्टरेशन, तिथं असणारे डिस्ट्रीब्युशन, इथं डिस्ट्रीब्यूट करताना मग इथला मेंटेनन्स, या सगळ्याचा विचार केला तर आज अशी परिस्थिती की 70 ते 75 लाख रुपये प्रति महिना आपल्याला खर्च येतो. मग जर काढला तर 9 कोटी ते 10 कोटी प्रतिवर्षी नुसतं पाणी पुरवठा योजना खर्च आहे. तुम्ही असं सांगायला पाहिजे होतं असं मला वाटतं की त्या योजनेमध्ये तुम्हाला माहितच नाही, VITA नगरपालिकेला आदरणीय भाऊ नगराध्यक्ष असताना कारव्यामध्ये, आपलं कारवे आहे, त्या कारव्यामध्ये 6 एकर जागा ही कंपोस्ट डेपोसाठी मिळालेली आहे. तिथं मुख्याधिकारी VITA नगरपालिका VITA यांचं नाव तिथं त्या जागेवरती आहे.
त्या गावामध्ये ज्यावेळी आपण तो कंपोस्ट डेपो करायला गेलो त्यावेळी तिथल्या नागरिकांनी विनंती केली की तुमच्या गावचा कचरा आमच्या शिवारात टाकू नका, म्हणून गेली 20 ते 25 वर्ष जागा ती तशीच पडून आहे. तुम्हाला जर प्रगल्भता होती, तुमच्याकडे विचार होता आणि खरंच तुम्हाला 1000 रुपये करायचं होतं तर त्या 6 एकरामध्ये तुम्ही तो सोलर प्लांट बसवायला पाहिजे होता की 2 मेगावॅट मध्ये पाहिजे, 1 किंवा 2 मेगावॅट एवढं जर तुम्ही तिथं सोलर प्लांट बसवला असता किंवा तसं तुमचं डोकं चाललं असतं तर मग 1000 नाही पण आता आहे तेवढी ती फक्त ठेवता आली असती. प्रत्येक वेळी यायचं 3500 रुपये पाणीपट्टी आहे, 365 पैकी 100 दिवस पाणी येतंय, मग विट्याला कशाला राहायला यायचं बाबा देवा? काय कारण आहे? काय गरज नाही ना. तुमच्या गावामध्ये रोज पाणी येत असेल, 2-2 तास येत असेल, बरं नाही का? उगाच आमच्याकडे येऊन हाल कशाला करून घेत, घेऊ नका ना उगाच हाल आमच्याकडे. हा इथं येऊन राहील कोणी काय कोण हाक मारायला गेलो नाही नाही आलं पाहिजे बघा. हे बोलायचं कशाचं, कशाबर काय करायचं? परवामध्ये एक त्यांनी नवीन फंडा काढला, चतुर्थ वार्षिक आकारणी ला तात्पुरती स्थगिती एकनाथ शिंदे साहेबांच्याकडून त्यांनी मिळवून दिली. आता तुम्हीच प्रशासकीय कारकिर्दी जी 4 वर्षाची होती त्यावेळेस हे टेंडर झालं, त्यावेळेस सगळ्या आकारणीसाठी तुमच्या घराघरापर्यंत लोक आले, त्यांनी सॅटेलाइट वरून तुमचे फोटो काढले, घरात येऊन घराघरात तुमचे रूमच्या रूम सगळी मोजून काढली, जिथं कमर्शियल होतं तिथं कमर्शियल म्हणलं, जिथं रेसिडेन्शियल होतं रेसिडेन्शियल म्हणलं, साधा गोटा होता तिथं गोटा म्हणलं, आणि जे जे काय करायचं होतं ते सगळं त्या कंपनीने येऊन केलं. एका बाजूला तुम्ही म्हणताय की प्रशासकीय काळामध्ये भीती मुक्त प्रशासन आम्ही करू शकतो, त्याच्या आधी आमची भीती होती असं लोकांना तुम्ही सांगताय. नगरपालिकेमध्ये येत असताना तुमच्या मनामध्ये असणारी दहशत आणि दडपण मिटवण्यासाठी म्हणून आम्ही असं असं करतोय असं सांगताय तुम्ही. मग आता 4 वर्षात कशात दडपण होत आहे, आपण तिथं नव्हतोच ना. मग 4 वर्षामध्ये ही ज्यावेळी आकारणीचा टेंडर झालं, त्याची वर्क ऑर्डर झाली, त्या माध्यमातून गेली वर्ष 2 वर्ष सगळीकडे मोजमाप झालं, त्याच्या नोटिसा लोकांना गेल्या, त्या नोटिसावरती हरकत घ्यायला महिन्याची मुदत तुम्हाला दिली. पत्रकार महोदयांना मी हात जोडून सांगतो, 200 पेक्षा जास्त ऑब्जेक्शन नाही आहेत. किती? 200 लोकांनी फक्त हरकती नोंदवल्या, त्याच्यापेक्षा जास्त हरकती सुद्धा लोकांनी नोंदवल्या नाही.
मग असं असताना तुम्ही उगाचच त्या दिवशी झटझट पत्रकार परिषद घेतली, हे कुणी केलं, काय केलं, 6 महिना झालं, असं झालं, हे केलं, त्यांनी केलं. अरे आमचं कोण त्या प्रशासनात ऐकते का? आम्ही सत्तेत आहे. आत्ता या 2-3 महिन्यामध्ये आम्ही भाजपमध्ये गेलोय, आत्ता या 2-3 महिन्यात मुख्यमंत्री आमच्या बरोबर आहे, त्याच्या आधी सगळं तुमचंच राज्य होतं. मग का ज्यावेळी टेंडर झालं त्यावेळी तुमचं लक्ष नव्हतं? का ते लोक गावात फिरत असताना तुमचं लक्ष नव्हतं? का माझ्या जनतेवरती एवढा कर लादला त्यावेळी तुमचं लक्ष नव्हतं? कुणीतरी इलेक्शन जवळ येते म्हणून तुम्हाला सांगितलं आणि मग तुम्ही ती पत्रकार परिषद घेतली. बरं, पत्रकार परिषद कोण घेतं? एक भाऊ घेतो. नाही नाही, मी आमदारांना विनंती करतो. अरे विनंती काय भावाला कर? हे भावा करावं लागते, विषय संपला. मी विनंती करतो आमदारांना की त्यांनी असं असं करावं. मोठा भाऊ धाकट्या भावाला विनंती करतो. क्या चल रहा है? विनंती करायला नाही, सांगायला पाहिजे. नाही, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, अशी अशी अडचण आहे, झाली पाहिजे, आम्ही इथे नगरसेवक म्हणून काम केले, असं सांगून तुम्ही करायला पाहिजे. ठीक आहे, हरकत नाही, थांबवायला स्थगिती द्यायला हरकत नाही. पण ती पण धनजूबाई या स्थगिती कितीपर्यंत? निवडणुकीचा निकाल होईस तोपर्यंत करायचं होतं ना, थांबवून घ्यायला पाहिजे होतं, पूर्णपणे थांबवायला पाहिजे होतं. आहेत ना नगर विकास मंत्री तुमचे, मग त्यांना एका मिनिटात सांगितलं, साहेब हे टेंडरच कॅन्सल करून टाका आणि दिलेल्या लोकांना जे आले टॅक्स तो सगळा बंद करून टाका, सांगायला पाहिजे होतं. मग आता तो तुम्ही स्थगित केला म्हणताय, पण जे उमेदवार झालेत की नाही त्या सगळ्यांनी त्या टॅक्सची जी रक्कम होती ना तेवढीच रक्कम बिचाऱ्यांनी सगळ्यांच्याकडून भरून घेतली जाते. मी स्थगिती फक्त म्हणायला आहे, तात्पुरते आहे, त्याच्यामध्ये फार मोठं काय नाही. आपल्याला त्याच्यावरती पण विचार करायचा आहे. पुन्हा एकदा आपल्या शासनाकडे तो प्रस्ताव दाखल करायचा आहे, पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे, पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की माझ्या लोकांच्या वरती जर अन्यायकारक जर असं टॅक्स येत असेल तर तो टॅक्स थांबला पाहिजे आणि योग्य आणि पुन्हा पुनर्निरीक्षण करून जे योग्य आहे त्या प्रकारे टॅक्स दिला पाहिजे. ही भूमिका आमची आहे, ही भूमिका आमची, ह्याच्यासाठी राजकारण. आम्हाला अनेक वेळा दाभोळे साहेब ते म्हणतायत पक्ष बदलताय, तुमचा काय इतिहास? काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये थोडा दिवस अपक्ष, परत त्यानंतर शिवसेना ओरिजिनल, आणि त्यानंतर सुरत, गुवाहाटी, गोवा मार्गे शिवसेना. वाया आम्ही बदलला कसं? आम्ही काँग्रेसमध्ये होतो, आदरणीय भाऊंना पत्रकार साहेबांनी बोलवून घेतलं, गळ्यात मफलर घातला, भाऊ इथून पुढच्या काळात तुम्ही माझ्यावर काम करायचं, ओके, जाहीर प्रवेश.
राष्ट्रवादीत शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मिरजेमध्ये जाहीर प्रवेश. मी अजितदादांच्याकडे गेलो, स्वागत केलं, अजितदादांनी मला जबाबदारी दिली, जाहीर प्रवेश. आत्ता भाजपमध्ये आलो त्यावेळी पण जाहीर प्रवेश. मला व्हाया व्हाया जायला जमतच नाही, कारण मला जायचं असते माझ्या लोकांसाठी, मला जायचं असते माझ्या कार्यकर्त्यांसाठी, मला जायचं असते ह्या विकास कामासाठी, ते पण उघड उघड स्वच्छ माथ्यानं, निर्बळपणे आणि प्रामाणिकपणे. मी किती काळ कुठल्या पक्षात होतो पण पक्षाची कुणाची प्रतारणा केली नाही. आम्ही किती काळ त्या पक्षात होतो त्या नेत्याशी कधी प्रतारणा केली नाही. जाताना सुद्धा त्यांना स्वाभिमानानं आम्हाला जावं लागेल माझ्या ह्या जनतेसाठी हे सांगून त्यांच्या आम्ही परत येतो. तोंड लपून बिन सांगता मागच्या दारानं इकडं इकडं अजिबात नाही. तुम्ही आमच्या ह्या विषयावर बोलूच नका. घराणेशाहीवरती बोलतायत, काय गरज आहे? कुठलं पद राहिलं तुमच्या घरात? तुमच्या भाऊ आणि तुमच्यात वाटून घ्यायचं कुठलं पद राहिलं? सगळी पदच तुमच्याकडे आहेत. अरे कार्यकर्ते तुमचे बोलत नाहीत रे दादा, बोलत नाहीत, घाबरते. सत्ता सगळी तुमच्याकडे आहे म्हणून थोडे घाबरते. एवढी नगरपालिका काढून द्यावं यांना, नाही उघडं केलं तर नावाज वैभव पाटील इथे काय कामकाज चालतं ना सगळं आम्हाला माहित आहे, सगळ्या गोष्टी आम्हाला माहित आहेत. मला अनेकांनी सांगितलं ते आज तुम्ही बोलला की उद्या ते बोलतील. काय काम त्यांना नाहीच आहे, फक्त वैभव पाटील. लय महत्व सागरबाई आम्हाला हो, लय घाबरतेत मला. त्यांना माहित आहे हे तुफान आहे, भिडलो ना.